कवितेचं नाव आहे माहेर. कविता आहे गदिमांची. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. अरे माझ्या रे बापांनो तुम्ही आंधळ्यांचे चेले, अरे माझ्या रे बापांनो तुम्ही आंधळ्यांचे चेले, नदी माहेराशी जाते म्हणूनच जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लेऊन. पुन्हा होऊनी लेकरू नदी वाजवते वाळा, पुन्हा होऊनी लेकरू नदी वाजवते वाळा, पान्हा फुटतो डोंगरा मग येतो पावसाळा, मग येतो पावसाळा.